आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि घराघरातला विषय पाहणार आहोत. देवघरात किती दिवे लावावेत आणि कोणत्या वेळी लावावेत. अनेक जण रोज पूजा करतात, पण दिव्यांची संख्या आणि वेळ याबद्दल योग्य माहिती नसते. चला तर मग जाणून घेऊया शास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार योग्य मार्गदर्शन. देवघरात दिव्याचे महत्त्व. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, सकारात्मकता आणि लक्ष्मीचे आगमन. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. देवघरातील दिवा म्हणजे देवतेचा आशीर्वाद आणि ऊर्जा केंद्र. अग्नितत्वाला जागवणारा हा दिवा आपल्या मन आणि वातावरण दोन्ही शुद्ध करतो. जाणून घेऊया किती दिवे लावावेत. एक दिवा रोज सकाळ संध्याकाळ लावला तरी पुरेसा मानला जातो. दोन दिवे, एक देवीसाठी आणि एक देवासाठी, सौख्य आणि समतोल टिकतो. तीन दिवे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक म्हणून. चार दिवे चार दिशांचे प्रतीक, घरातील नकारात्मकता दूर होते. पाच दिवे पाच तत्वांचं संतुलन साधण्यासाठी, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. अधिक दिवे उत्साह, अमावस्या किंवा विशेष पूजनाच्या दिवशी. वास्तुशास्त्र सांगते की देवघरात विषम संख्येचे दिवे अधिक शुभ असतात, म्हणजे एक, तीन, पाच, सात असे दिवे. दिवे लावण्याची योग्य वेळ. सकाळी वेळ ब्रह्ममुहूर्त किंवा सूर्योदयापूर्वी. यावेळी दिवा लावल्याने देवतेची कृपा वाढते, घरात लक्ष्मी आणि शांततेचं आगमन होतं. संध्याकाळची वेळ सूर्यास्तानंतर लगेच. हा काळ गोधुळी वेला म्हणतात. यावेळी दिवा लावल्याने पितर आणि देवता प्रसन्न होतात. घरातील अंधार म्हणजे नकारात्मकता दूर होते. विशेष दिवस. शुक्रवारी महालक्ष्मी पूजनासाठी दोन दिवे लावावेत. सोमवारी शिवासाठी तुपाचा दिवा लावावा. मंगळवारी हनुमानासाठी तेलाचा दिवा लावावा, चमेलीच्या तेलाचा. शनिवारी शनिदेवांसाठी तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. जाणून घेऊया दिवा कोणत्या तेलाचा आणि दिशेनुसार कसा लावावा. तुपाचा दिवा लक्ष्मी व विष्णू पूजनासाठी सर्वोत्तम. तिळाच्या तेलाचा दिवा शनिदोष, राहुदोष दूर करतो. नारळ तेलाचा दिवा दक्षिण भारतीय पद्धतीत शुभ मानला जातो. दिव्याची दिशा. दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा. शनिदेव किंवा कालभैरव देवासाठी दिवा दक्षिण दिशेला ठेवू शकता. दिवा विझवताना काय काळजी घ्यावी? दिवा फुंकून कधी विझवू नका. हाताने किंवा झाकणाने हळूवार विझवा. दिवा विझवताना शुभम करोती कल्याणम आणि लावतानाही शुभम करोती कल्याणम असा मंत्र म्हणावा. देवघर स्वच्छ ठेवा. जुनी वात किंवा तेल रोज बदलावे. विशेष टिप्स आणि वास्तू उपाय. दिवा नेहमी उजव्या हाताने लावा. एकाच जागी दररोज दिवा लावल्यास सकारात्मक ऊर्जा टिकते. दिव्याजवळ कापूर, फूल आणि चंदन ठेवल्यास अधिक शुभ परिणाम मिळतो. दिवा लावून शुभम करोती कल्याणम किंवा ओम दीपज्योती हा परब्रह्म मंत्र म्हणावा.
दिवा हा फक्त प्रकाश नाही, तर तो देवाचा आशीर्वाद आहे. योग्य वेळी आणि श्रद्धेने दिवा लावला तर घरात सुख, शांती आणि लक्ष्मी स्थिर राहते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दररोज असेच आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय ज्ञान घेऊन भेटत राहू. श्री स्वामी समर्थ.